नमस्कार, मी Dr Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni district, Bhandara. आज आपण लंबार स्पॉन्डिलोसिस किंवा लंबार स्पॉन्डिलायटिस म्हणजे मानेच्या मणक्यांमध्ये आपण मराठीत साध्या भाषेमध्ये म्हणतो की मणक्यांमध्ये गॅप आली आहे, ते याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. अनेक पेशंट येतात बघा, खूप सारे पेशंट असे असतात की जे खूप साऱ्या औषधी घेऊन थकलेले असतात, खूप साऱ्या फाईल्सच्या फाईल्स घेऊन येतात, कोणी MRI करून येतं, एक्सरे करून येतं, तर त्यांच्या कमरेमध्ये गॅप येतं मणक्यांमध्ये, म्हणजे जो स्पेस असतो तो रिड्यूस होतो, तो कमी होऊन जातो. मग तो स्पेस कमी, मणके असे एकावर एक रचलेले असतात आणि आपले सगळे जे मणके असतात बघा, या मणक्यांमधून पूर्ण नर्व्ज, ह्या नसा ज्या असतात ह्या पूर्ण बॉडीमध्ये फैललेल्या असतात आणि ह्या नसा आपल्या शरीराला म्हणजे संवेदना देण्याचं काम म्हणा किंवा आपण ज्या काही ॲक्टिव्हिटी आपल्या बॉडीच्या करतो, चालणं असेल, बोलणं असेल, आपलं सगळ्या गोष्टी त्याच्यावर डिपेंड असतात. तर ह्या मानेपासून म्हणजे आपल्या ब्रेनमधून त्या ज्या नर्व्ज आलेल्या असतात ह्या मणक्यांमधून आपल्या पूर्ण बॉडीमध्ये ह्या गेलेल्या असतात. तर जर तुम्हाला कमरेचे जे लंबार स्पाईन असतात आणि खाली असतं सॅक्रम, जर तुम्हाला इथे जर त्रास झाला या मणक्यांमध्ये तर तुम्हाला कमरेचा त्रास होतो, खूप जास्त कमरेमध्ये दुखणं असते. त्याच्यानंतर जर कोणाची तिथे नर्व प्रेस होतात, जे नर्वचे रूट असतात, नसांचे जे मुळं असतात, जर ते स्पेस कमी झाला, मणके जसे एकावर एक असतात, कोणाचे मणके घसरलेले असतात, प्रत्येक मणक्यांमध्ये एक गादी असते, तो स्पेस जर कमी झाला तर ते गादी दबून जाते किंवा मग त्याच्यामुळे त्या नर्वसुद्धा त्याचे जे मुळं आहे ते तिथे प्रेस होतात, दबतात. मग अशा वेळेस कोणाला एका पायाला त्रास होतो, कोणाला दोन्ही साईडच्या जर नस दबल्या असतील तर दोन्ही पायांमध्ये खूप दुखणं असते किंवा कोणाला एकाच पायामध्ये खूप दुखणं, त्या पायामध्ये आग होणं, मुंग्या मुंद्रा येणं, त्याला आपण हे सायटिकाचं लक्षण आहे, आपण त्याला सायटिकासुद्धा म्हणू शकतो. अनेकांना असेल बघा हा त्रास सायटिका, ज्याच्यामध्ये एका पायाची नस लागते, पाय दुखतो, थोडं जरी चाललं तर मला थांबावं लागते, बसावं लागते, पायाला मुंग्या मुंद्रा येतात, कधी कधी खाली पायाच्या बोटांना खूप झणझणाट राहते, आग होते आणि कमरेच्या भागामध्ये दुखणं आणि कमरेच्या भागात पुष्कळ जणांना तिथेसुद्धा चुनचुन आग झाल्यासारखं किंवा थोडा बधीरपणा किंवा मुंद्रा आल्यासारखं वाटतं. तर अशा केसेसमध्ये अनेक पेशंट येतात बघा, जे खूप साऱ्या औषधी घेतात या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे आणि सांगतात आम्ही औषध घेतलं की तात्पुरतं बरं होते, पण परत काही दिवसांनी तसंच होतं. याचे अनेक कारणं आहे बघा. आपल्या मणक्यांची जी झीज आहे कशामुळे होऊ शकते किंवा मणके जसं कोणाचा ॲक्सिडेंट झाला असेल, मेन कारण आहे जर कधी कोणी पडलं असेल किंवा कोणाचा ॲक्सिडेंट झाला असेल, ट्रॉमा असेल, ॲक्सिडेंटल किंवा कुठलाही, त्याच्यामुळे सुद्धा मणक्यांना जर झटका पोचला असेल, कमरेला कोणी गाडीवरून पडतं, कोणाचा ॲक्सिडेंट होते, कोणी लहानपणी पडलेलं असते, पण तेव्हा तो त्रास जाणवत नाही आणि वाढत्या वयानुसार तो त्रास जाणवायला लागतो. तर मणक्यांमध्ये गॅप आल्यानंतर तर ते मणके जर तिथं नर्व प्रेस झाली तर त्याच्यामुळे खूप त्याच्यामध्ये वेदना असतात आणि खूप झणझणाट राहते. तर हे एक ट्रॉमा ॲक्सिडेंट हे मेन कारण आहे. दुसरं, जर कॅल्शियमची तुमच्या शरीरामध्ये कमी असेल तर हळूहळू हळूहळू त्याला ऑस्टिओपोरोसिस म्हणतात, ज्याच्यामध्ये मणक्यांची झीज होत राहते, हाडांची जी आहे ते ठिसूळ व्हायला लागतात.
त्याच्यामुळे सुद्धा तिथचं स्पेस गॅप हे कमी कमी होत जातं आणि नसा तिथे प्रेस होऊ शकतात. स्पॉन्डिलायटिस आहे, स्पॉन्डिलोसिस आहे. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉब करत असाल, तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला जर कंटिन्यू बसण्याचं तुमचं काम असेल, तुम्हाला दिवसभर चेअरमध्ये बसावं लागतं, अनेकांचं कम्प्युटरशी रिलेटेड काम असतं, स्क्रीनशी रिलेटेड काम असतं, त्यांना दिवसभर बैठक असते, तर तुमचा बसण्याचा पोश्चर कसा आहे त्याच्यावर सुद्धा हे डिपेंड आहे. तर तुमचं जर बसणं बरोबर नसेल, प्रॉपर तुम्ही स्ट्रेट बसत नसाल किंवा तुमची चेअर बरोबर नसेल, तर तुम्हाला प्रॉपर मेडिसिनसोबत त्याच्यामध्ये सुद्धा बदल करणं आवश्यक आहे. तुमची जर चेअर असेल जिथे तुम्ही बसता तिथे थोडंसं तुम्हाला सॉफ्ट एखादं कुशन, मागच्या साईडला सपोर्ट त्याला आवश्यक आहे आणि स्ट्रेट बसणं आवश्यक आहे. थोडं वेळ जर कंटिन्यू तुमचं जर काम बसण्याचं असेल तर मधामधात थोडं उठलं पाहिजे, थोडंसं वॉक केलं पाहिजे तिथच्या तिथे वर्क तुमच्या प्लेसला आणि मग थोडंसं रेस्ट घेऊन तुम्ही आपलं काम कंटिन्यू करायला पाहिजे. किंवा ज्यांचं रोजचं ट्रॅव्हलिंग आहे, ज्यांचा जॉब किंवा ज्यांची नोकरी जिथे त्यांना डेली रोज अपडाऊन करावं लागते, मग ते अपडाऊन तुमचं बाईकनी असो किंवा बसनी असो, जे व्हायब्रेशन्स असतात गाडीचे, त्या व्हायब्रेशन्समुळे वर्षानुवर्षे त्या मणक्यांना व्हायब्रेशन येऊन येऊनसुद्धा तुम्हाला स्पॉन्डिलोसिसचा त्रास हा होऊ शकतो. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथीचं औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतं. अनेक पेशंट सांगतात आम्ही MRI केला आहे, डॉक्टरांनी आम्हाला ऑपरेशन सांगितलं आहे. माझ्याकडे अनेक असे पेशंट आहे ज्यांना ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी, पण ऑपरेशन हे टळलं, आता ते एकदम व्यवस्थित आहेत, एकदम चांगले आहे with the help of homeopathic medicines. होमिओपॅथीच्या औषधी तुमच्या मुळापर्यंत जाऊन खूप चांगलं त्याच्यावर काम करतात. होमिओपॅथीमध्ये रुटा आहे, Bryonia, Rhus tox, Calcarea carb, Hypericum, Colocynthis, Mag phos, Arnica, Bryonia, अनेक अशा मेडिसिन आहे होमिओपॅथीमध्ये ज्या तुमच्या लंबोसॅक्रल स्पाईनच्या स्पॉन्डिलोसिसवर म्हणा, स्पॉन्डिलोसिलायटिसवर म्हणा, ऑस्टिओपोरोसिसवर, सगळ्या याच्यावर खूप चांगल्या प्रकारे काम करतात. फक्त तुम्हाला थोडंसं औषध रेग्युलर घ्यावं लागतं आणि विश्वास, ह्या दोन गोष्टी जर तुम्ही बरोबर कंटिन्यू ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर असं कुठलाही त्रास असेल तुमचा, मग ॲक्सिडेंटल रिझन असेल, तुमचं ट्रॅव्हलिंगची हिस्ट्री असेल, तुमचं जॉब रिलेटेड असेल किंवा तुम्हाला डेफिशियन्सी असेल, ते मग तुमची डेफिशियन्सी सगळ्या मिनरल्सची असू शकते, कॅल्शियमची, फॉस्फरसची, म्हणजे त्या डेफिशियन्सीमुळे सुद्धा तुमच्या हाडांची ही झीज होते. तर अशा केसेसमध्ये नक्कीच तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्सचा वापर करावा. Thank you, धन्यवाद.